शिफारस, नस्ती प्रस्तावित.
सर्टिफिकेटची तारीख.
त्यावेळी BDO कोण होतं? हां, नस्ती प्रस्तावित कधी केली मग त्याची बदलीसाठी?
29 8.
29/8/21. आदेश कधी झाला? ती बदली कुठून झाली? दिंडोरी टू मैराम.
हो, पिंपरी अंकोला ते मैराम. सध्या कार्यरत पिंपरी अंकोला. महिला 2/2/12/21.
2/12/21ला बदली. हां, त्याचं सर्टिफिकेटचा दिनांक किती?
10 जून 21.
दिनांक 10 जून 21.
21.
या आधारे बदली. त्यात काय लिहिलंय?
Migraine P old.
With old epilepsy, ischemic infarction of ischemic right internal carotid.
Old.
ठीक आहे, हा दाखवायचा आहे. आणि आता याच्यानंतर त्याच्या सर्टिफिकेटची तक्रार कधी झाली आपल्याकडे? उपसंचालकांना आपण दोन पत्र दिलेले आहेत.
हो.
त्यातलं एक पत्राची तारीख मला दिसली, दुसऱ्या पत्राची?
पहिलं पत्र आहे माझं ना, तो डायरेक्ट कमिशन साहेबांच्या नावाने दिला होता, 14/2/24.
हां, 14/2/24.
हो.
त्यानंतर फाईल मग कधी मूव्ह झाली आपली?
चौकशी चौकशी अधिकारी नियुक्तीचा आहे सांगतो.
29/2/24 आहे ना?
काय?
चौकशी अधिकारी तिथं असं शोधायला नाही लागलं पाहिजे बरं का.
29/2/24.
29/2/24, त्याला फ्लॅग लावा.
हो.
फ्लॅगचं एक इकडे सोडून द्या. लिहा, चौकशी समिती आदेश. हां, त्यानंतर त्यांनी अहवाल किती दिला? चौकशी समितीने अहवाल किती तारखेला दिला?
2 मे 24.
2 मे 24 ला दिलं का? 2/5/24. त्यानंतर पुन्हा नव्याने 3/7/24ला रिवाईज
परत एक अहवाल दुसरा होता. 3/7/24. हो.
3/7/24. CO मॅडमचं सिव्हिल सर्जनने आपल्याला कधी कळवलं?
सिव्हिल सर्जनचं 1 जुलै 24.
सिव्हिल सर्जन 1 जुलै 24ला आपल्याला लेखी कळवलं, पण ते मोघम होतं.
1 जुलै 24. हो.
मोघम. नंतर पुन्हा नव्याने कधी त्रिस्तरीय कमिटीचं कधी कळवलं? 21/6/24.
21/6/24. त्याच्या काय फाईल होते.
ओके. त्यानंतर त्याला आपण निलंबन कधी केलं? निलंबन 11/7/24ला.
हो, 11/7/24ला.
आणि डी कधी गेली आपली? परिशिष्ट 1 ते 4ला आपण यांना पत्र दिले बीडीओना 26/7/24ला. 1 ते 4 कधी आले आपल्याकडं?
आपलं ज्ञापन आहे ना, 13/11/24ला दिलेलं.
आणि आपण 13/11/24.
24.
बीडीओचं 1 ते 4 कधी आलं? थांब जरा, अजून बोलला गडबडत थांब.
13/9/24. 24.
13/9/24. आता तुम्ही त्यांनी जे सिव्हिलला CT स्कॅनचा रिपोर्ट केला होता तो कुठे? CT स्कॅनचा, हां, त्यांनी दिलेला, त्याच्या आधारे त्यांनी सर्टिफिकेट घेतलेलं होतं ते.
त्यांनी दिलेला. लक्षात. हो,
त्याला फ्लॅग लावा,
हे लक्षात लावलं नाही.
त्याला फ्लॅग लावा, फ्लॅग फ्लॅग आण रे पटकन. हे महत्वाचं आहे ते तिथं. आणि ते सिव्हिलला त्यांनी दिलेले हे त्याने तपासणी ते शनिवारीच झालेले आहे, ते प्रूव्ह करायला आपल्याला दाखवलं, प्रूव्ह करायला दाखवलं ना तुम्ही.
हो, तक्रारी अर्जाच्या ह्याच्यातच आहे.
तिथं असं वेळ नाही आली पाहिजे. जाऊ दे, ठीक आहे.
हे बघा,
काय
दवाखान्यातून लावलेलं आहे.
स्कॅन रिपोर्ट कुठे?
हा,
त्याचे ते OPDचे तारखा. नाही नाही, त्या नाही, सिव्हिलच्या OPDच्या.
सिव्हिल चौकडीच्या इथं नोटबुकमध्ये आहे.
हां, त्याचे दाखवावं लागतील त्याला. तुम्ही एक फॉलोअप सिव्हिल काय म्हणतात OPD.
OPD date.
आणि त्या ज्या आहे ना 2-3 याला फ्लॅग लावला. हां, मी खाली बोलवते, पटकन रेडी राहायचं.
आपण आल्यावर बोलू ना संध्याकाळी. मी आहे ना आज. दादा बोला, काय म्हणताय?
मॅडम,
उबाळ्यावर आम्ही डी प्रोसीड केली ऑलरेडी.
नाही हो, त्या दिवशी आलो होतो ना उबाळे साहेबांना.
उबाळ्यावर निफाडची डी प्रोसीड केली मी आता मागच्या आठवड्यात.
हो, पण ते चौकशी नाही करत high court च्या पत्रावर. आता मी गेलो होतो ना, मला म्हणे
तुम्ही मला व्हॉट्सअपला टाकून द्या, चौकशी मी करून घेते.
हो, चालेल चालेल.
छोटा विषय तो.
Okay okay, thank you.
एवढं उपोषण काल करायचं, मला फोन करून सांगितलं
त्यांनीच पाठवलं होतं मॅडम. ते मी आहे ना आता बॅनर बनवा म्हटलं, मॅडमला भेटून घेऊ, नाही तर गैरसमज होईल.
मला. हो, अहो तुम्ही इथं पण एवढं येण्यापेक्षा तिथून सांगायचं मॅडम हे चौकशी करत नाही. तिथून फोनवर एवढं लांब यायची तुम्हाला गरज नाही.
हो, चालेल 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 चालेल.
हा, फोनवर बोलत चला, कशाला गडबड करता विनाकारण.
Okay, thank you.
तुम्ही म्हणजे काय करताय मग? कारण की मला ना कसं आहे की साहेब आले ना तर मग मला 10 मिनिटातच काम करायचं आहे, पण ते येणं गरजेचं आहे. मग आता ते तिथे थांबलो तर ती मीटिंग करून जाणार. हां हां, चालेल.